आज मौजे वडदेगाव तालुका मोहोळ येथील मराठा बांधव ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत, असे बरेचसे बांधव आज मोहोळ तहसील कार्यालय येथे त्यांच्या कुणबी दाखल्याच्या संदर्भामध्ये सर्व पुरावे असूनही आणि काही ज्या किरकोळ क्युरीज आहेत त्याच्यामुळं जो प्रशासनाकडून दिरंगाई होते त्याबद्दल त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी आले होते. काय एक दोन पुराव्यांची जी अडचण होती ती खरं तर अडचण नाहीच, परंतु अडचण आहे असं जाणीवपूर्वक एका कर्मचाऱ्याकडनं तसं दाखवलं जातं आहे. त्या संदर्भातही माननीय तहसीलदार साहेब सचिन मुळीक साहेब यांच्या कानावर घातलेला आहे. सचिन मुळीक साहेबांनी अत्यंत सकारात्मक त्या ठिकाणी चर्चा करून सकारात्मक मार्ग काढण्याचं आश्वासन दिलेलं आहे. ते प्रत्येक वेळेस तसं देत असतात. तरीही ह्या पुराव्यांवरही त्यांना कुणाला शंका असेल त्यांच्यासाठी हे जुने 1863 सालचे, 1880 सालचे हे सगळे हंडे आणि भांडी आणलेत की त्यावेळेची नावं आहेत त्याच्यावर, म्हणजे त्या नावामध्ये सुद्धा झीज झालेली आहे त्यावेळेच्या. म्हणजे पुन्हा काय म्हणतील की हे पुन्हा नावं टाकले, तर तसं अजिबात नाही. ही त्यावेळेची नावं आहेत. भांडीसुद्धा ह्यातली काही पितळेची भांडी काळी पडलेली आहे. म्हणजे हे पुरावे पहिल्यापासून होते जवळपास वडदेगावमध्ये. आणि विशेष म्हणजे त्याच पुराव्यांच्या आधारे 2-4 दाखले निघालेले आहेत कुणबीचे. आणि आजपर्यंत 70 वर्षांचा संघर्ष करून आमचे दाखले असतानाही आम्हाला ह्याचा लाभ घेता आला नाही. आणि आता पुरावे सापडल्यानंतरही दिरंगाई होणार असेल तर समाज शांत बसणार नाही, आम्ही सगळे बांधव शांत बसणार नाही. प्रशासन आता सहकार्य करतंय, मुळीक साहेबांनी सहकार्य केलंय, परंतु जाणीवपूर्वक खालच्या कर्मचाऱ्यांकडून जर अशा संदर्भात दिरंगाई होणार असेल तर त्यांना जाब विचारला जाईल. आणि नुसता जाब विचारला जाणार नाही, तर त्या अनुषंगानं आचारसंहिता असल्यामुळे जरी आम्ही शांत दिसत असलो तरी योग्य पद्धतीनं त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आमचे पुरावे आहेत, आम्हाला दाखले पाहिजे, आमच्या हक्काचे, त्यांच्या घरचे नाहीत. त्यामुळं सगळ्या वडदेगावकर बांधवांचं खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की एवढ्या ऊर्जेनं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर ते येऊन ह्या त्यांच्या हक्कासाठी आणि हक्काच्या दाखल्यांसाठी भांडतायत. या सगळ्यांचं अभिनंदन एकदा करा. धन्यवाद.